नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. तुम्हा सर्वांना शिमगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. फाक बोलत गाऱ्हाणं घालत पेटवण्यात आला श्रीदेवी पाथरजाईचा मानाचा होम. हाकेला धावणाऱ्या नवसाला पावणाऱ्या काळकाई मातेचा होम लागला. खेड शहराची नजर काढण्यासाठी हनुमान मित्र मंडळ दरवर्षी काढतं हुताशनीची अंत्ययात्रा अर्थात मढ. आमदार भास्कर जाधव यांनी परंपरेप्रमाणे नाचवली शारदा देवीची पालखी. सावर्ड्यात आणि महाडमध्ये जपली जाते होल्टे होमाची महाराष्ट्रातील होळीची आगळी वेगळी परंपरा. आणि एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी धुळवड साजरी, नातवासह उपमुख्यमंत्र्यांनी लुटली धुळवडीची मज्जा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. सालाबादप्रमाणे यंदा देखील मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात श्रीदेवी पाथरजाईचा मानाचा होम पेटवण्यात आला. आजपासून श्रीदेवी पाथरजाई मातेच्या शिमगोत्सवाला खऱ्या अर्थानं प्रारंभ झालाय. मानकऱ्यांच्या घरातून देवीची रूपं आज सकाळी मंदिरामध्ये 10:30 वाजता आणण्यात आली आणि त्यानंतर मंदिरामध्ये देवीची पालखी सजवण्यात आली. यानंतर संध्याकाळी देवी सहाणेवरती विराजमान होते आणि बहिणीची सहाण भरण्यासाठी प्रस्थान करते आणि मग भाविकांच्या भेटीला जाते, अशी परंपरा असल्याचं मंदिराचे पदाधिकारी सांगतात.
श्रीदेवी पाथरजाई मातेचा सालाबादप्रमाणे खेड शहराचा जो होम आहे तो आज संपन्न झालेला आहे. पाठीमागे आपण पाहतच आहात. आता उद्यापासून श्रीदेवी पाथरजाईचा उत्सव सालाबादप्रमाणे सुरुवात होईल. संतोष शेटे पाटणे हे शिमग्याचे मानकरी आहेत आणि उद्या त्यांच्या घरून देवीचं रूप जे आहे ते सकाळी मंदिरामध्ये 10:30 वाजता येईल आणि त्यानंतर मंदिरामध्ये देवीची पालखी अगदी नित्यनियमाने आनंद उत्साहामध्ये सजवली जाईल. तिचं रूप त्या पालखीमध्ये सजवलं जाईल आणि मग पुढील जो शिमगा उत्सव आहे त्याच्यासाठी सहाण भरण्यासाठी देवी मंदिरातून 4:30 वाजता बाहेर पडेल आणि इथेच पलीकडे जी सहाण आहे तिथे देवीची पालखी येईल आणि मग तिथे सगळं त्याचं पूजन वगैरे झाल्यानंतर यंदाचे मानकरी संतोष शेटे पाटणे, मी स्वतः अमोघ पाटणे, गौरेश चिखले आणि प्रमोद महाजन, बंड्या महाजन, तर हे या यंदाच्या उत्सवाचे मानकरी आहेत. आणि सालाबादप्रमाणे पूजन झाल्यानंतर पालखी इथून प्रस्थान करून सर्व खेडवासियांचा आशीर्वाद त्यांना देऊन भैरीची सांड भरण्यासाठी प्रस्थान करेल आणि तिथून मग सीमा सोडवण्याचा जो विधी आहे तो घडेल आणि मग जी मानकऱ्यांची घरं आहेत तिथे देवी प्रस्थान करेल. आणि आज जो काही उत्सव सुरू झाला आहे त्याची उद्याच रात्री 10 नंतर शिवाजी चौकापासून म्हणजे समस्त खेडवासियांच्या आरत्या घेण्यासाठी सुरुवात होईल. असे पूर्ण येणारे पुढचे चतुर्थीपर्यंत आरत्या घेतल्या जातील सर्व खेड शहरातील भक्तगणांच्या. आणि त्यानंतर पंचमीच्या दिवशी पालखी जी आहे ती शिंपण्यासाठी बाहेर पडेल मानकऱ्यांच्या घरामधून आणि शिंपणं पूर्ण 5 फेऱ्या या शहरामध्ये घेतल्या जातात. आणि त्यामध्ये रात्री जे आहे तो पालखी नाचवण्याचा एक सुंदर असा अद्भुत असा कार्यक्रम सीमेवरती घेतला जातो. आणि त्यानंतर पुन्हा पालखी जी आहे ती रात्री 11:30पर्यंत मंदिरामध्ये प्रस्थान करते मानकऱ्यांच्या आरत्या घेऊन. आणि नंतर पुढील मानकरी म्हणजे अमोक पाटणे यांच्या इथे पालखीचं रूप जे आहे ते आणलं जाणार पंचमीच्या दिवशी. आणि अशा प्रकारे पूर्ण शहरामध्ये आनंद उत्सवामध्ये सर्व खेडवासियांच्या सानिध्यामध्ये, मानमानकऱ्यांच्या सर्व सानिध्यामध्ये हा उत्सव साजरा होईल अशी मी तुम्हाला इथे माहिती देत आहे. विश्वस्त मंडळ आहे आणि त्याच्याप्रमाणे जे मानकरी परिवार आहे, तर आमची खूप वर्षापासूनची इच्छा होती की जे देवीचा जे भक्तगण आहेत तर त्यांच्या प्रत्येकापर्यंत देवीचा प्रसाद दिला जावा. आणि ह्यावर्षी तो योग आलेला आहे की आपण भंडारा करायचा सर्वांच्या मताने हा निर्णय घेतलेला आहे. आणि गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून 30 मार्च रोजी पाथजाई मंदिराच्या परिसरामध्ये आपण महाप्रसाद आयोजित केला आहे. तर आपल्या माध्यमांच्या वतीने आम्ही सर्व मानकरी परिवार विश्वस्त मंडळ जे आहे म्हणजे अध्यक्ष म्हणून मी आता अमोक पाटणे, त्याच्यानंतर उपाध्यक्ष राजेंद्र शेटे पाटणे, त्याच्यानंतर सचिव संतोष शेटे पाटणे, खजिनदार पराग चिखले आणि समस्त विश्वस्त मंडळ आम्ही आपल्या समस्त खेडवासियांना इथे निमंत्रित करतोय की आपण महाप्रसादासाठी यावं, त्याचा लाभ घ्यावा आणि या उत्सवाला अजून आनंदमय करावं.
भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी, माहेरवासिणींच्या पाठीशी ठामपणे सदैव उभी असलेली अशी ही खेड तालुक्यातील काळकाई माता. या काळकाई मातेच्या मानाचा होम काल मोठ्या उत्साहात लावण्यात आला. यावेळी गावकरी, मानकरी, वाडीतील ग्रामस्थ, महिला भगिनी, बाळगोपाळ यांनी उपस्थित राहत होळीची संपूर्ण तयारी केली होती. होळीचे पूजन केल्यानंतर महिला वर्गाने उपवास सोडल्यानंतर बाळगोपाळांनी बोंब मारत, फाक म्हणत देवाला गाऱ्हाणं घालत होळी साजरी करण्यात आली. आपल्यावरती येणाऱ्या संकटांना तुझ्या पोटात घेऊन नष्ट कर असं म्हणत सर्वांनी होलिका मातेला प्रार्थना केली आणि होळीमध्ये नारळ चढवत होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला.
हाकेला धावणारी, नवसाला पावणारी, माहेरवासिणीची पाठराखीण अशी कोकणात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती असणारी आमच्या भरणे गावाची श्री काळकाई देवी, तिच्या नावाचा आज होम लागलेला आहे. दिवस होळी झाल्याच्यानंतर आज होम लागला आणि या होमासाठी अनेक मुंबईतून, पुण्यातून चाकरमानी येत असतात. कारण का गणपती उत्सव आणि शिमगा उत्सव हे आपल्या कोकणातले मोठे सण साजरे करण्यात येतात. कारण का या उत्सवाला अनेक प्रकारचे भाविक येऊन खरोखरच हा जो सण साजरा केला जातो त्याचे आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. केवळ ह्या सणाचा आपला जो साजरा करणार सण करतो त्या सणाचा आपल्या देशाला सुद्धा हवंसं वाटेल किंवा देशाला सुद्धा त्या सणाचा अभिमान वाटेल अशा प्रकारे आनंदाने प्रेमाच्या वातावरणात सगळा हा सण साजरा करण्यात आला आहे, हे येत आहे. तर अशा प्रकारे हा जो उद्या आज होम लागला आहे तर उद्या पालखी सोहळ्याचा कार्यक्रम होणार आहे. उद्या काळकाई मंदिरात साना भरून शासकीय सलाम होऊन केवळ देवीची पालखी ही लोक ओट्या भरण्यासाठी त्यांच्या भेटीसाठी घरोघरी आणि हा आनंदाच्या वातावरणात अगदी शिमगा उत्सव साजरा होणार आहे. तर या शिमगा उत्सव निमित्त काळकाई विश्वस्तातर्फे तसेच ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
देवस्थान भरणेचं आताच भरणे गौलवाडी येथे आताच होम लागलेला आहे शिमगा उत्सवाचा. आज संपूर्ण खेडवासी भरणेवासियांचा आज आनंदाचा दिवस आहे आणि आज शिमग्याला आपली सुरुवात झालेली आहे. गेले 9 दिवस होळीचा आपला कार्यक्रम संपन्न झाला. आज आपला हा अंतिम होमाचा कार्यक्रम आज पूर्ण झालेला आहे आणि उद्यापासून आज रात्री म्हणजे आज उद्या दुपारी 2 वाजता श्रीदेवी काळकाईचं सांड भरण्याचा कार्यक्रम उद्या दुपारी 2 वाजता होणार आहे. सर्व भाविकांनी याच्यात भक्तिमय होऊन आपण कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी 4 वाजता शासकीय सलामी ही दिली गेली जाणार आहे. त्यावेळेसुद्धा देखील सर्व भाविकांनी व सर्व भक्तगणांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. तसेच ते 4 वाजल्यानंतर सायंकाळी 5 वाजता 4च्या नंतर पालखी मंदिरातून बाहेर पडल्यानंतर ही सीमेवरती कळंबणी आणि भरणा यांची आपल्या गावदेवीची सीमा आहे, त्या सीमेवरती पालखी पोहोचणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता भरणे शिंदेवाडी येथे ही पालखी वस्तीला थांबेल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा सकाळी 7 वाजता गवलवाडीमध्ये पालखी येईल. तसेच सायंकाळी 3 ते रात्री वस्तीसाठी पालखी जाधववाडी फागेवाडीमध्ये येईल आणि त्याच्यानंतर भरणा नाक्यामध्ये पालखीचं रूपांतर होणार आहे. आजच्या या शिमगा उत्सवासाठी आम्ही भरणे गावाच्या वतीने, श्रीदेवी काळकाई देवस्थानच्या वतीने, भरणे ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो.
तर खेडमध्ये दरवर्षी होमाच्या दिवशी हुताशनीची अंत्ययात्रा काढण्याची आगळी वेगळी परंपरा आहे आणि ही परंपरा अखंड कायम सुरू ठेवल्याचं खेड शहरात नेहमी बघायला मिळतं. खेड शहरातील हनुमान मित्र मंडळ दरवर्षी हुताशनीची अंत्ययात्रा अर्थात मढ काढतात. त्या मढ्याभोवती अबालवृद्ध बालगोपाळ बोंब मारत संपूर्ण शहरातून त्याची अंत्ययात्रा काढली जाते. हुताशनीची अंत्ययात्रा काढणे यामागचं मुख्य कारण म्हणजे संपूर्ण खेड शहराची नजर काढली जाते. इडापिडा टळू दे आणि सर्वांचं भलं होऊ दे, शहराचं भलं होऊ दे अशी ही एक भावना मनाशी धरून या हुताशनीची अंत्ययात्रा काढली जाते आणि त्याला नंतर श्रीदेवी पाथरजाईच्या होमामध्ये दहन केलं जातं.
कोकणातला शिमगा हा अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो.
खेडमध्ये.
त्यामध्ये खेडचा विशेषतः शिमगा पाहायला गर्दी या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी असते. आजचा होमाचा दिवस आहे आणि आजपासून पुढे 5 दिवस शिमगा आहे. आजच्या या होमाच्या दिवशी हुताशनीची प्रेतयात्रा काढली जाते. आपण हे बघत असाल, या ठिकाणी प्रेतयात्रा आहे. या सगळ्या आपल्या इथल्या आबालवृद्ध ही प्रेतयात्रा काढतात. याच्या मागचा उद्देश एकच आहे की आमच्या खेड शहराला लागणारी जी नजर आहे किंवा जी इडापिडा आहे ही दूर व्हावी, यासाठी हे मढ या खेड शहरातल्या सगळ्या दिशेला फिरवलं जातं आणि शेवटी सर्वात ह्या होमामध्ये त्याचं दहन केलं जातं. ही प्रथा आमच्या अनेक वर्षापासूनची पूर्वापार सुरू आहे आणि ती प्रथा आम्ही जपलेली आहे. आमचे सिनियर या ठिकाणी आहेत, त्यांनी या ठिकाणी ही प्रथा सुरू केली होती. आता आम्ही करतो आहे आणि आमच्यानंतर ही तरुण पिढी या ठिकाणी करेल. परंतु ही एकमेव प्रेतयात्रा या खेडमधली, कोकणामधली ही शिमग्यातली अतिशय नावाजलेली आणि बघण्यासारखी आहे. तर यासाठी हनुमान मित्र मंडळ जे आहे, जे गेले अनेक वर्ष या सगळ्या प्रेतयात्रेचं आयोजन करतं आणि सगळ्या चित्ररथाचं आयोजन करतं, असा हा खेडचा शिमगा आम्हाला या ठिकाणी साजरा करताना आनंद होतो आणि आम्ही आम्हाला नशीबवान समजतो की आम्ही कोकणामध्ये जन्म घेतलाय. कोकणातला शिमगा जगात भारी आहे हे आमच्या खेडवरून या ठिकाणी सिद्ध होतंय. हनुमान मित्र मंडळाचं.
13 मार्च रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये होळीचा सण उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होळीची आणि पालखीची पूजा करण्यात आली. त्यानंतर संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. विद्यार्थ्यांनी मिळून देवीची पालखी तयार केली होती. होळी सणानिमित्त शाळेतील पटांगणाची सजावट करण्यात आली होती. पटांगणामध्ये होळी देखील पेटवण्यात आली. त्यानंतर शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी पालखी नाचवत रंगांची उधळण करून होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं.
देऊन टाक, एकच आहे ना.
दरवर्षीप्रमाणे यंदा देखील प्रथेप्रमाणे श्री कोटेश्वरी मानाई देवी जामगे म्हणजेच गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या गावातील होम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावर्षीचे मानकरी योगेशदादा कदम, रामदासभाई कदम यांच्या हस्ते श्रीदेवी कोटेश्वरी मानाई देवीचा होम पेटवण्यात आला. बोंब मारत, फाक म्हणत, गाऱ्हाणं घालत आणि श्रीदेवी कोटेश्वरी मानाई देवीचा होम लागला. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, रामदासभाई कदम आणि परिवाराने उपस्थित राहत सर्वांना शिमगोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्ड्यात होलटे होम ही एक महाराष्ट्रातील आगळी वेगळी होळीची परंपरा जपली जाते. जळते निखारे एकमेकांवरती फेकून अनोखी होळी खेळली जाते. विशेष म्हणजे जळते निखारे एकमेकांच्या अंगावर फेकून देखील कोणालाही तीळमात्र इजा देखील होत नाही, कारण यामागे ग्रामदेवतेचा आशीर्वाद असतो. अशी ही कोकणातील आगळी वेगळी प्रथा सावर्डे या गावात पाहायला मिळते. सावर्ड्यात होळीच्या आधीच्या रात्री होलटे होम या नावाने होळी खेळण्याची परंपरा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यामधल्या सावर्डे गावातला शिमगा हा इथल्या होलटे होमासाठी सुप्रसिद्ध आहे. यामध्ये होळीच्या आदल्या दिवशी देवाच्या फडात म्हणजेच मैदानात गावकरी जमतात. त्यावेळी होळी आधी सतत 9 दिवस गावातल्या प्रत्येक वाडीत पेटवलेल्या होळीची पेटकी लाकडं म्हणजेच होलटे हातात घेऊन ढोल ताशे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मैदानापर्यंत मिरवणूक काढली जाते. मैदानात एका बाजूला गावातले मानकरी खोत तर दुसऱ्या बाजूला गुरव गावकर असतात. दोन्ही गटातील ही मंडळी हातातले होलटे एकत्र करून ते पेटवतात आणि पुन्हा ते पेटलेले होलटे उचलून मैदानात एकमेकांच्या विरुद्ध बाजूला उभे राहतात आणि त्यानंतर 3 फाका मारून आळीपाळीने हे दोन गट हातातले पेटते होलटे एकमेकांच्या अंगावरती फेकतात. पूर्ण काळोखात सुरू असणारा हा खेळ पाहण्यासाठी प्रचंड गर्दी इथे जमते. अशा प्रकारे परस्परांवरती 3 वेळा होलटे फेकल्यानंतर सर्वजण एकत्र येऊन होलटे एकत्र करून त्याच फडात त्याचा होम पेटवून ग्रामदेवतेच्या नावानं फाक मारतात. पूर्वापार चालत आलेल्या या प्रथेत कोणालाही इजा होत नसल्याचं गावकरी सांगतात. गावातला सर्व समाज एकत्र येऊन ढोलताशे आणि सनईच्या तालावरती हा आगळा वेगळा होलटे होम साजरा करतो.
अख्ख्या महाराष्ट्रातली अशा प्रकारची ही एकमेव वैशिष्ट्यपूर्ण होळी इथे सावर्ड्यात खेळली जाते. तर कोकणात शिमगा उत्सवाला आता सुरुवात झाली आहे. या शिमग्यात कोकणात विविध ठिकाणी अनेक खेळ खेळले जातात आणि असाच शिमगा कोकणात विविध परंपरेने चालू असतो आणि त्यातीलच एक वैशिष्ट्य म्हणजे महाडमधील देवदानव युद्धाची ही परंपरा. खरं तर ही परंपरा कोकणामध्ये दोन ठिकाणी साजरी केली जाते. एक म्हणजे चिपळूणमधील सावर्डे या गावात आणि दुसरी म्हणजे महाडमधील गवळआळी या ठिकाणी हे देवदानव युद्ध खेळवलं जातं. रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये गवळआळी येथे प्रथेप्रमाणे होळी उत्सव सण साजरा केला जातो. होळी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी देवदानवाच्या युद्धाची परंपरा कायम आहे. गेल्या अनेक वर्षापासून गवळीआळी येथे ही परंपरा सुरू आहे. प्रथम सालाबादप्रमाणे होळी दहन केली जाते आणि नंतर दोन गटामध्ये म्हणजेच देव आणि दानव युद्ध सुरू होतं. सर्व ग्रामस्थ एकमेकांच्या अंगावरती जळके लाकूड फेकून ही परंपरा कायम करून होळी उत्सव सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाणे शहरातील किसन नगर येथे दरवर्षी प्रथेप्रमाणे मोठ्या श्रद्धेने साजऱ्या होणाऱ्या होळीच्या सणाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थिती राहून होलिका मातेचे नैवेद्य दाखवून भक्तिभावाने पूजन करून होळी दहन करत मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांना होळी सणानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या. दुःख, निराशा, नकारात्मकता होळीच्या पवित्र अग्नीत दहन होत आणि सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान, निरोगी आरोग्य, शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळावी अशी प्रार्थना या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. तसेच पर्यावरणपूरक आणि प्रदूषण विरहित होळी साजरी करण्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, सून वृषाली शिंदे, नातू रुद्रांश, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, राम रेपाळे तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि किसन नगर येथील परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी आज धुळवडीचा उत्साह दिसून आलाय. कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांना रंग लावत धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या आणि धुळवडीचा सण साजरा केलाय. यावेळी सर्व हेवेदावे विसरण्याचा क्षण म्हणजे धुळवड असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी सर्वांना धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नातू रुद्रांश याने देखील धुळवडीचा आनंद लुटलाय.
कोकणात सध्या शिमगोत्सवाची धूम सुरू आहे. राजकीय नेते सुद्धा शिमगोत्सवाचा आनंद लुटताना दिसून येत आहेत. शिवसेना उबाठा गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी त्यांच्या चिपळूण तालुक्यातील तुरंबव या गावात होळीचा आनंद लुटलाय. यावेळी भास्कर जाधव यांनी ग्रामदेवता शारदा देवी मंदिराच्या सहाणेसमोर होम लागल्यानंतर परंपरेप्रमाणे देवीची पालखी नाचवली. लहानपणापासूनच न चुकता ते पालखी खांद्यावर घेऊन नाचवत आले आहेत. ही माझ्यासाठी एक वेगळी पर्वणी असते आणि या दिवसाची मी आतुरतेनं वाट पाहत असतो आणि म्हणूनच नवरात्रीतील शारदेच्या दरबारातील पारंपरिक जाखडी असो किंवा शिमग्यातील पालखी नाचवणे असो, मी कधीच चुकवत नाही, अशी प्रतिक्रिया भास्कर जाधव यांनी दिली. कोकणात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. कोकणातील पालखी नाचवणं राज्यभरात सुप्रसिद्ध आहे. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. जाता जाता तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा धुळवडीच्या खूप खूप शुभेच्छा.